हॅलो हॅलो हवा लेवून द्या. सुस्वागतम, धन्यवाद. खरोखर आज या ठिकाणी डोंबिवली म्हटल्यानंतर भजनाची पंढरी आणि या पंढरीमध्ये उत्तर महाराष्ट्र विकास परिषद यांच्या वतीनं भव्य दिव्य आगरी आणि कोकणी महोत्सव थाटामाटामध्ये साजरा होत आहे आणि त्यानिमित्त डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. प्रथमतः माननीय आयोजक माननीय श्री प्रेमराज पाटील साहेब यांच्या मी चरणाशी नतमस्तक होतोय. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताचरणी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे या मंडळाचे उद्घाटक माननीय श्री महेंद्र सिंग राजपूत साहेब यांच्या सुद्धा मी चरणाशी नतमस्तक होतोय. त्यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताचरणी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे या मंडळाचे सहा आयोजक माननीय ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर साहेब यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. त्यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताचरणी प्रार्थना करतोय. आणि खरोखर डोंबिवली म्हटल्यानंतर आणि खरोखर आपल्या कोकणातील हिरो कोण असतील तर आमचे दशावतार कलाकार. खरोखर त्या दशावतार कलाकारांचा सार्थ अभिमान आहे. त्यापैकी एक नाव म्हणजे आमचे गुरुमाऊली, आमचे आधारस्तंभ प्रकाश शेट्टे माऊली. या माऊलीसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताचरणी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे भावाप्रमाणे माझ्या पाठीशी उभे राहणारे या डोंबिवलीची शान माननीय संजय पवार बुवा या ठिकाणी आले, त्यांच्या सुद्धा मी चरणाशी नतमस्तक होतोय. त्यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताचरणी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे माझ्या कासार्डे गावची शान माननीय भजन सम्राट सूर्यकांत राजाराम कदम बुवा, गुरुवर्य नारायण वाळवे बुवा यांचे शिष्य, त्यांच्या सुद्धा मी चरणाशी नतमस्तक होतोय. त्यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताचरणी प्रार्थना करतोय. आणि मी स्वतः उदय पारकर, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मला जे पखवाज साथ करतायत ते नामवंत पखवाजवादक साई गावडे आणि आमचे तबलापटू भावाप्रमाणे राहणारे सहदेव सावंत आणि माझी कोरस मंडळी यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. माझे काका शरद शिरावडेकर यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. माझ्या जोडीला प्रतिस्पर्धी बुवा प्रदीप पंढरपूर या ठिकाणी अवतरलंय, ते प्रदीप सावंत बुवा त्यांचा पखवाज करताय.
ते आमचे खरोखर माझ्या भावाप्रमाणे असणारे, अनेक डबलबाऱ्या ज्यांनी वाजवले ते आमचे चिन्मय माधव आणि तबलापटू ऋतुराज आणि बुवाची कोरस मंडळी यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. उत्कृष्ट प्रकारे साऊंड सर्व्हिस यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. आमचे युट्यूबवाले काका आणि भावा तुझे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. ओम ब्राह्मण भक्ती मालक परश्री मातृ समान मानणाऱ्या छत्रपती शिवरायांना पाळण्याचा मुद्रा करून कोकण भजनरत्न भजन सम्राट श्री प्रकाश पारकर बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, माझी ग्रामदैवता, माझी कुलदैवता यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, माझ्या आई वडिलांच्या चरणाशी नतमस्तक होऊन या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाच्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. धन्यवाद, जय जय महाराष्ट्र. धन्यवाद, जय जय महाराष्ट्र. धन्यवाद, जय जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खरोखर आज या ठिकाणी समाधान वाटलं. काय मुंबईमध्ये या शहरामध्ये आपल्या कोकणातील सर्व माझे बांधव, भव्य दिव्य कोकण महोत्सव थाटामाटामध्ये साजरा होत आहे आणि त्यानिमित्त डबलबारी सामनो. खरोखर बुवाकडे बघितल्यानंतर आज खरोखर साक्षात पांडुरंगाचा अवतार असं माका भास झाला. I love you. खरोखर काय माळी बिळी हातात घालून येईल आणि म्हणतात काय, पहिला म्हणता परमेश्वराक उभो करतोय, नंतर म्हणता ह्याचा कांडाप काढतोय. कांडाप मशीन आणला, येताना आणलाच वाटतं ट्रकातला. काय ते कांडाप काढा, ह्यो पारकार तुमका माहिती नाही हा. पहिला परमेश्वराचं नामस्मरण करूया, कारण बुवा हे कलियुग आहे. सत्य, त्रेता आणि द्वापार या युगामध्ये परमेश्वराची साधना केली पाहिजे, तपश्चर्या करावीच लागेल आणि त्यासाठी आपल्याला मोक्ष प्राप्त होण्यासाठी भजन हे परमेश्वराचं झालं पाहिजे. आणि ते तुम्ही ऐकताय, जे दिसत आहे ते नाशिवंत आणि जे दिसत नाही तो परमेश्वर हा बुवा ओळखला पाहिजे. तो परमेश्वर म्हणजे माझे भजन रसिक. नामा संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. न लागसी सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायणा. भजन म्हणजे खायची गोष्ट नाही. परमेश्वराचं नामस्मरण केल्याने आपल्या जर पाप केला असाव तर मोक्ष प्राप्त करण्याचं काम हे भजन करतं. पहिलं परमेश्वराक उभं करूया, नंतर बघतोय तुमचा काय त्या. माझ्या गाववाल्यांनी बघा, हा ह्या बरं आपला पेटवतो तो.
या ठिकाणी खरोखर माझ्या कासार्डे गावची शान माननीय श्री सूर्यकांत राजाराम कदम माऊली, श्री नारायण वाळवे बुवा यांचे शिष्य, कासार्डे उत्तर गावठण आणि दक्षिण गावठण, डोंबिवली पूर्व यांच्याकडून उदय पारकर बुवा यांच्यासाठी हे 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. खरोखर आमच्या सूर्यकांत कदम बुवांना उदंड आयुष्य लाभू दे, कारण प्रत्येक माणसाक सगळ्या गोष्टीची हव असता की माझे मुंबईत दोन दोन रूम हवे, 10-10 तोळा सोना हवा, पण माणसाक मरण इला की माणूस भिता. म्हणून श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलंय की जो माझे नामस्मरण करून देह त्यागतो तो मरण्या जगात कधीच जात नाही. त्यासाठी हे बुवा अखंड नामस्मरण. म्हणून म्हटलंय, हरिनामाच्या बँकेमध्ये हे रामनाम धन करा जमा, हरिनामाची जमा शेवटी कामा. बक्षीस इल्यार पेटीत ठेवतच असता, त्या लक्ष्मी प्रसन्न करूची लागता. हा, हेंका पहिले गप करा जरा, नंतर पैसे देऊया त्यांना. 100-200 असतील तर. ठीक आहे, पहिला भगवंताक उभं करूया.